मिरजेत परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे पाचशे पेक्षा जास्त वृक्ष लागवड. मुमुक्ष मंदिर परिसरात पत्रकार बांधवांच्या हस्ते वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा संदेश. पृथ्वीचे वाढते तापमान तसे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड ही काळाची नितांत गरज असल्याने परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे वृक्ष लागवड मोहीम हाती घेतलेली आहे. मिरज शहरातील विविध ठिकाणी सुमारे पाचशे पेक्षा जास्त परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट तसेच न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेकडून करण्यात आली आहे. समाजातील सर्व घटकांना या वृक्ष लागवड मोहिमेत सहभागी करून घेण्याचा प्रयत्न केला जात असून आज परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट मुमुक्ष मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं पत्रकार बांधव यांच्या हस्ते मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी किडनी रोगतज्ञ डॉक्टर राजीव गांधी, इचलकरंजी उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर स्वप्नील कणीरे, डॉक्टर चिदानंद चिवटे, मुमुक्ष मंदिरचे ट्रस्टी जयप्रकाश सलगर, गजेंद्र कुल्लोळी यांच्यासह इलेक्ट्रॉनिक मीडियावर प्रिंट मीडियाचे पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्यासाठी मान्यवरांना रोपटे देऊन स्वागत करण्यात आले. Doctor Vinod Paramshetti, Atish Agarwal, doctor Suryakant Bhaval, doctor Vikas Patil, Babasaheb Altekar, डॉ प्राध्यापक मिलिंद अग्रवाल, मंदार वसगडेकर, डॉक्टर रणजित चिडगुपकर, अंकुश कोळेकर आणि माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
आज New English School Charitable Trust, New English School Committee, Paramshetti Charitable Trust, Mumukshu Mandir Trust आणि माऊली फाउंडेशनतर्फे मुमुक्षु मंदिर इथे आज वृक्षारोपणचा हा एक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आम्ही न्यू इंग्लिश स्कूल कोर कमिटीने ठरवलं की हे वर्षभरात जेवढं काही आपल्याला झाडं लावता येतील, निसर्गाच्या सानिध्यात वाढवता येतील आणि आपले जे नैसर्गिक झाडं आहेत त्यांचं वा लावणे आणि त्याचं संवर्धन करणे यासाठी हे कार्यक्रम घेतलेले आहे. आतापर्यंत तीन चार कार्यक्रम झाले. आतापर्यंत एक चारशे पाचशे झाडं लावण्यात आलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या मिरजेच्या SANGLI जिल्ह्यातल्या पत्रकार बंधू भगिनींच्या बरोबर हा एक वृक्षारोपणचा कार्यक्रम आज मुमुक्षु मंदिर इथे घेतलेला आहे. आज जवळजवळ एक शंभरभर झाडं लावण्यात येतील आणि असे पुढच्या प्रत्येक पंधरा दिवसांनी एका संघटनेबरोबर घेऊन अशी झाडं जेवढं लावता येतील तेवढं लावून आणि महत्त्वाचं म्हणजे ते नुसतं लावून थांबणार न करता त्याचं संवर्धन कशा करता येईल अशाच ठिकाणी झाडांचं लावण्यात येईल. हा उपक्रमासाठी आपण सर्वजण आज पत्रकार बंधू आला, आपला मी आभारी आहे आणि असंच तुमचं सहकार्य आम्हाला मिळो आणि एक समाजासाठी काहीतरी उपक्रम चांगला चालवत यावं ह्याबद्दल घेतला. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.